नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार. डफळापूर जिल्हा परिषद गटामध्ये स्वप्नालीताई मासाळ, पंचायत समिती डफळापूर गणामध्ये माननीय महेशजी गावडे आणि पलीकडं बाज पंचायत समिती गणामध्ये मनीषाताई भाऊसाहेब दुधाळ हे तीन उमेदवार आम्ही उभा केलेले आहेत. डफळापूर पंचायत समिती गणामध्ये माननीय भाजपाचे नेते दिग्विजय दादा चव्हाण, अभिजित दादा चव्हाण यांच्या नेतृत्वात जोरात काम सुरू आहे. माननीय अशोकराव सौदे साहेब हे पण पंचायत समितीला तीव्र इच्छुक होते आणि पार्टीच्या समोर पेच निर्माण झाला. त्यांना समजावून सांगून महेशराव गावडे यांची उमेदवारी घोषित केली आहे. ती यांना सर्वांना मान्य आहे आणि पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं, एकत्रितपणे, संघटितपणे निवडणूक लढण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतलेली आहे. माननीय दिग्विजय दादा चव्हाण यांच्या नेतृत्वात ही आम्ही निवडणूक लढवतोय. ते प्रमुख म्हणून या जिल्हा परिषद गटामध्ये काम बघतील आणि त्यांच्या नेतृत्वात ही आम्ही निवडणूक शंभर टक्के जिंकणार आहोत. त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, गट तट करू नये. भारतीय जनता पार्टी उमेदवार आहे, कमळ हा आपला उमेदवार आहे, देवाभाऊ आणि नरेंद्र मोदी साहेब आपले उमेदवार आहेत असं समजून सर्वांनी कामाला लागावं आणि पाच तारखेला आपलं बहुमूल्य मतदान कमळ चिन्हासमोर देऊन आमच्या तिन्ही उमेदवाराला निवडून द्यावं. जय हिंद.
सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करतो आणि शेठला बोलण्यासाठी विनंती करतो.
आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि बहुजन समाजाचे नेते आपले पडळकर साहेब, व्यासपीठावरचे आमचे डॉक्टर साहेब, आपल्या जत तालुक्याचे नगराध्यक्ष साहेब तुकोबा चव्हाण, अभिजित दादा साहेबांनी येऊन सौदे साहेब आणि गावडे साहेबांची आणि दादा अभिजित दादा आहे, बंड ही ऑफिसर आहेत, हे सगळ्यांची मिटिंग घेऊन एकत्रित काम करायचं ठरलं. व्यवस्थित त्यांनी सौदे साहेबांनी आणि सगळ्यांनी पाठिंबा दिला. त्यामुळं मी या दोन्ही गटाचं एकत्र येऊन काम के- केलं त्याबद्दल त्या दोन्ही गटाचं मी अभिनंदन करतो आणि एकत्रित मनमिलाव झालं हे मला त्याचं.
साहेब, कार्यक्रमाच्या आपण जेवणाचा कार्यक्रम घेतला त्याच्या आधी आदल्या दिवशीच आम्ही ठरवलं होतं, उमेदवारी कुणाला पण असू दे, आपण काम पक्षाचं ताकदीनं करायचं आहे. त्यानुसार आम्ही आतापर्यंत तर तुम्हाला आता जाणवलं असेल की आम्ही सर्वजण गट तट विसरून भाजप म्हणून, कमळ म्हणून काम पक्षाचं जोरात करणार आहे आणि आपले दोन्ही उमेदवार भरघोस मतांनी विजयी होणार आहेत आणि याची ग्वाही मी तुम्हाला देतो. आणि
ताकदीनं सवदे साहेबांनी मोठं मन दाखवलं आणि सर्व एकत्र आले, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टी ही आता जगातील सर्वात मोठी पार्टी आहे. निर्णय सर्वांनी योग्य घेतलेला आहे. विकासपुत्र आपल्या सोबत आहेत. जत तालुक्याचा विकास हा ध्येय मनात ठेवून पार्टीला प्रथम स्थान दिल्याबद्दल डफळापूरकरांचं, या सर्व नेत्यांचं मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
आज सकाळपासून डोरलीपासून सुरुवात केलेली आहे प्रचाराला. आणखी दोन गावं तुमच्या मतदारसंघातली करून आम्ही सेगाव आणि मुचंडी जिल्हा परिषद गटामध्ये रात्री दहापर्यंत बैठका लावलेल्या आहेत. तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित जत नगरीचे नगराध्यक्ष माननीय डॉक्टर आरडी साहेब, माननीय आकाराम दादा, माननीय दिगू दादा, माननीय अभिजित दादा, बंडू सर, माननीय अशोक सवदे साहेब, आपल्या माजी सभापती मासाळताई, आता आपल्या जिल्हा परिषदच्या उमेदवार स्वप्नालीताई मासाळ, पंचायत समितीचे उमेदवार माननीय महेश गावडे आणि बादचे सरपंच पण इथं सगळ्या गावचे बरेच सरपंच इथं उपस्थित आहेत. आपले काका सरगर काका पंचायत समितीचे माजी सदस्य, तर आजूबाजूच्या परिसरातून आलेले प्रमुख कार्यकर्ते, निरवाड असेल, जिरग्याळ असेल, शेळकेवाडी असेल, शिंगणापूर असेल, कुटनूर असेल किंवा खलाटी असेल, अशा या सगळ्या परिसरातून आलेली डफळापूर गावातली मंडळी. तर आज निवडणुकीच्या तयारीला तुम्ही सर्वजण लागलाय. माननीय दिग्विजय दादा, अभिजित दादा आणि सवदे साहेब यांच्याकडे आम्ही दिलगिरी व्यक्त केलेली आहे पार्टीच्या वतीनं. काही आमच्याकडून काही किरकोळ चुका झालेल्या आहेत, तर त्या त्यांनी पोटात घेऊन आमच्या भाजपच्या सोबत काम करावं अशी त्यांना विनंती केली आहे. आणि त्यांनी ते पहिल्यापासूनचीच भूमिका आहे की आम्हाला भाजपच्या सोबत जायचं आहे आणि त्यामुळं त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांना दिग्विजय दादांना आणि सवदे साहेबांना मी शब्द दिलाय की भाजपच्या वतीनं तुमचा योग्य सन्मान करायची जबाबदारी आमच्याकडे आहे. हे काही राजकारणाचा विषय नाही. तर तेही मी जाहीरपणे तुम्हाला सर्वांच्या समोर सांगतोय. तर आता ह्या निवडणुकीमध्ये गट तट न करता कमळ एके कमळ आणि या सगळ्या निवडणुकीचं प्रचार प्रमुख म्हणून दिग्विजय दादा चव्हाण काम करतील. सगळ्यांनी एकत्रितपणे या सगळे दौरे करणं, लोकांच्या मध्ये जाणं, कार्यकर्त्यांशी बोलणं, आता तुमच्याकडे पाच दिवस आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थितपणे काम करावं अशी तुम्हा सर्वांना विनंती करतोय. मी आता तिकडून पलीकडून आलो, बाज पंचायत समिती गणातून डोरलीमध्ये दोन गट विरोधात काम करत होते, त्यांनी प्रवेश केला, पवार गट, बंडगर गट. नंतर शंकरराव वगैरेंनी आपल्या अंकल्यामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांच्यासोबत राजू चौगुले जे जगताप साहेबांचे जुने पी ए होते त्यांनी प्रवेश केलेला आहे. नंतर खराडे वस्तीवरती दोनशे मतदान आहे, दिगूदादांना माहीत आहे तिकडं बंडू सरांना, अंकल्यामध्ये तिथले सगळे मंडळी त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर असं गावाच्या गावं वन साईड व्हायला लागलेले आहे. तर डफळापूरकर आणि आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी आमच्या या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतदान द्यावं अशी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे.
त्यांचं अभिनंदन.
चला.
Audio.